आपण आणला म्हणतो तसं काही होत नाही. मी यायचं नाही ठरवूनही येणं भाग पडतं, असंही होतं. आपल्या सर्व विद्वानांच्या समोर बोलायचं म्हणजे मला संकोच होतं. सीदंती मम गात्राणि मुखंच परिशुष्यती वेपतुष्य शरीरे मे रोमहर्षश्च जायते, अशी माझी अवस्था आहे. <laughs> आता काकांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, त्यामुळे ते कौतुक करतात, है ना?
नाही, पण आम्हाला त्या तुमच्या सगळ्या व्यक्तिमत्वाचा पूर्ण परिचय आहे, म्हणजे आम्ही अनुभव घेतो आहे. त्यामुळे हे जे बोलणं आहे हे आम्ही म्हणजे स्वीकारू नाही शकत.
असो. दुर्लभम भारते जन्म मानुष्यम तत्र दुर्लभम. या भारत देशामध्ये जन्म मिळणं हे अनेक जन्माचं सुकृताचं फल आहे. का तर या भारत देशाची संस्कृती जी आहे ते जगात जगतवंद्य आहे. असे विचार, अशी संस्कृती ही कुठेच नाही. यात मानवाच्या जीवनाचा मुख्य उद्देश केला आहे. इथे सुखाचा विचार नाही केलाय आपल्या संस्कृतीमध्ये, कारण यतो हि कर्मभूरेषा ततोन्या भोगभूमया. कर्मभूमी भारत आहे, बाकीचा देश भोगभूमी आहे. ते कर्मभूमी असल्यामुळं इथे कर्माला विशेष प्राधान्य आहे. पण भगवंतांनी सुद्धा गीतेमध्ये यज्ञदान तपः कुर्व पावनानि मनीषिणाम न त्याज्यम कार्यमेव तत् दोनदा सांगितलेलं आहे. यज्ञ, दान, तप, कर्म हे माणसाने करावंच. त्यामुळे काय होतं, पावनानि मनीषिणाम, हे पवित्र करतात. आणि जोपर्यंत पवित्र होत नाही तोपर्यंत भगवंताचं अधिष्ठान आपल्या हृदयामध्ये राहत नाही. प्रथम अंतःकरण शुद्धी झाली पाहिजे. आणि कर्माचं फल काय, चित्तस्य शुद्ध ये कर्म न तू वस्तुपलब्ध आहे. ठीक आहे, वस्तूची प्राप्ती नंतर होईल, पण चित्तशुद्धी झाली पाहिजे. आणि चित्तशुद्धी होण्याकरता कर्माचं अधिष्ठान फार महत्वाचं आहे. आता यात कर्म नाना प्रकारचे कर्म आहेत. कर्माला सीमा नाही आहेत आपल्या भारतामध्ये. अगदी पार्थिव पूजेपासून, संध्यावंदनापासून अश्वमेध यागापर्यंत कर्म सांगितलेले आहेत. पण त्याचं नेमकं कोणतं कर्म करायचं तर शास्त्राने विशेष आजच्या प्रयोजनाचं निमित्त आहे अग्नीची उपासना. अग्नी हे परमदैवत आहे. जेव्हा हे सगळे देवता नव्हते, रामकृष्ण नव्हते, तेव्हा कोणती देवता होती? अग्नीच देवता होती. अग्नी, सूर्य, जल वगैरे वगैरेची पूजा असायची. तर अग्नीच का? आता पंचमहाभूतामध्ये अग्नीची उपासना सांगितलेली आहे. वायूची पूजा करतो का आपण? वायूची करतो पूजा कधी? आकाशाची कधी पूजा करतो का? नाही करत. का? तर वायू जमिनीला समांतर वाहतो, आकाश जागच्या जागी स्थिर राहतो, पण अग्नी हा ऊर्ध्वगामी आहे. म्हणजे मनुष्याच्या जीवनामध्ये ऊर्ध्वं गच्छति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसाः जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. आपल्याला ऊर्ध्वगामी व्हायचं आहे आणि अग्नी हा ऊर्ध्वगामी आहे.
आहे ना, वर जायचं की नाही आपल्याला? म्हणून अग्नीची उपासना आहे. बरं, अग्नीची उपासना केवळ अध्यात्म क्षेत्रात आहे असं नाही, ऐहिक जीवनामध्ये सुद्धा. अग्नौ प्रस्ताहुति सम्यक आदित्यमुपतिष्ठते आदित्याच्जायते वृष्टिः वृष्टेर अन्नम ततः प्रजा. अग्नीमध्ये दिलेली एक आहुती ती सूर्यापर्यंत पोहोचते. सामान्य नाही आहे. आपण आहुती दिली, आपल्याला वाटलं इथंच संपलं संपलं, नाही आहे. अग्नौ प्रस्ताहुति सम्यक आदित्यमुपतिष्ठते आदित्यात जायते वृष्टी, आणि त्यामुळं पाऊस पडतो. यज्ञात भवती पर्जन्य, पर्जन्यात अन्नात भवंती यज्ञ कर्म समुद्भवः. विदुषी आहेत माझ्या समोर. त्यामुळं ऐहिक जीवनामध्ये सुद्धा अग्नीची कृपा आपल्याला पाहिजे. ऐहिक आणि पारलौकिक दोन्ही देणारा हा अग्नी हा मानवी जीवनाचं कल्याण करतो. त्याची उपासना नित्य असावी. अग्नी आणि सूर्य हे दोन प्रत्यक्ष नारायण आहेत. एक अग्नी आणि सूर्य प्रत्यक्ष नारायण आहेत, कारण त्याच्या कृपेने आम्हाला ऑक्सिजन मिळतो, याच्या कृपेने रोगराई नष्ट होतात. आता कदाचित अग्निहोत्राचा अभ्यास केला त्यांना माहिती असेल की जिथे यज्ञ होतो त्या वातावरणामध्ये असे काही वायू निर्माण होतात की अनेक रोग नाहीसे होतात. अस्थमासारखे रोग नाहीसे उदाहरण आहेत. पण कसं हे गुप्त दान आहे. व्यवहारामध्ये आपण काही दिलं लोकांना कळतं, पण इथे यज्ञ केला आणि चौथ्या घरी कुणाला तरी अस्थमा कमी झाला, ते यांना माहित नाही की आपल्या यज्ञामुळे तो परिणाम झाला, आणि त्यालाही माहिती नाही की यांच्या यज्ञामुळे माझा अस्थमा कमी कमी झाला. इतकं गुप्त प्रकारे हे यज्ञसंस्था कार्य करत असते. यज्ञसंस्था टिकली पाहिजे, कारण सगळ्यात सृष्टीच्या प्रारंभी देवतांनी यज्ञ केला. यज्ञेन यज्ञम अयजंत देवाः तानि धर्माणि प्रथमानि आसन. पहिला धर्म सांगितलेला आहे, देवतांनी यज्ञाच्या द्वारे यज्ञ केला आणि ही सगळी सृष्टी निर्माण केली, म्हणून तो प्रथम धर्म आहे. म्हणून अग्नीची उपासना या ठिकाणी चाललेली आहे. एवढ्यावर थांबायचं नाही, पुढे मोक्षप्राप्तीपर्यंत आपला यज्ञाचे प्रकार बरेच सांगितलेले, द्रव्ययज्ञास, तपोयज्ञ, योगयज्ञास तथा परे स्वाध्याय ज्ञानयज्ञाश्च. सगळे यज्ञ आपल्याला करता करता स्वाध्याय ज्ञान यज्ञ, अपाने जुह्वती प्राणम प्राणे पानम तथा परे, अपानामध्ये प्राणाची आहुती, प्राणामध्ये अपानाची आहुती देऊन आपलं आत्मचिंतन करण्यापर्यंत, आत्मदर्शन करण्यापर्यंत, आत्मावारे द्रष्टव्य श्रोतव्यो मंतव्यो निदिध्यासितव्य, आत्मदर्शन झालं पाहिजे, आत्मज्ञान झालं पाहिजे. त्या ज्ञानानंच कैवल्याची प्राप्ती होते. ज्ञानात एव तु कैवल्यम, ज्ञानानंच कैवल्याची प्राप्ती होते. बाकी सगळे त्याचे साधन आहेत, बाकी सगळे मार्ग आहेत. पण ज्ञान, आता ज्ञान म्हणजे कोणता एक प्रकार आहे. आता सगळे IT मध्ये जिकडे तिकडे हायली डॉक्टरेट लोक आहेत सगळे. आता ज्ञान कोणतं म्हणावं हा प्रश्न मला पडतोय. कोणतं ज्ञान? आत्मज्ञान. समर्थांनी सांगितलेलं ऐका ज्ञानाचे लक्षण. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान. आपल्या स्वस्वरूपाला पाहणं, आपल्या स्वस्वरूपाला जाणून घेणं.
हे खरं ज्ञान आहे. आणि जेव्हा आपल्या स्वात्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होतो तेव्हा भगवत दर्शनाचा लाभ होतो. पण हा क्रम करता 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 आज विशेष पर्वकाळ इथे भगवती, आमच्यात भगवतीची उपासना खूप आहे. कारण जिथे शक्तीची उपासना नाही तिथे काहीच होत नाही. कधी म्हटले का कोणी, जो कोणी विष्णूची उपासना करत नाही तो विष्णूहीन म्हणते का? कोणी रुद्राची उपासना करत नाही त्याला रुद्रहीन म्हणतं का? पण जो शक्तीची उपासना करत नाही त्याला काय म्हणतात? काय म्हणतात? शक्तिहीन आहे म्हणतात तो. म्हणून शक्तीची उपासना अत्यंत महत्वाची आहे. शिवशक्त्या युक्तो यदि भवति शक्त प्रभवितुम. शिव सुद्धा शक्तीशिवाय काही करू शकत नाही, लक्षात घ्या. शिव हा एकदम काहीच करत नाही तो, पण शक्ती सगळं करते. म्हणून सौंदर्य लहरीमध्ये विशेष भाग्यानी गोष्ट सगळे जाणकार मंडळी समोर आहे. सौंदर्य लहरी ग्रंथामध्ये केवळ शक्तीची उपासना किती सुंदर सांगितलेली आहे. महिम मूलाधारे,
स्वाधिष्ठाने.
संपूर्ण योगाचं मार्गदर्शन या सौंदर्य लहरीमध्ये मिळते, एका श्लोकात मिळते या श्लोकामध्ये. तर ते हळूहळू ती शक्तीची उपासना करावी, ही शक्ती जागृत होईल तेव्हा निश्चितपणे मनुष्य हा, आमच्याकडे नो रिटर्न जर्नी, या मार्गामध्ये रिटर्न जर्नी नाही. कारण एकदा हिमालयातून गंगा निघाली की ते समुद्रापर्यंत अव्याहतपणे वाहते, कुठे वाटेत मुक्काम करत नाही. काशी लागली चांगलं शहर आहे मुक्काम करू द्या नाही. तशी ही महिम मूलाधारे असणारी भगवती शक्ती जागृत होते, ती सहस्रारामध्ये शिव परमात्म्याला भेटल्याशिवाय थांबणार नाही. असा उपासनेचा क्रम हा माणसाने करावा. जन्मात येऊन काय करायचं असेल तर नरजन्माचे नरदेहाचे साधने सच्चिदानंद पदवी घेणे ऐसा अधिकार नारायणे कृपावलोकने दिसला. भगवंताने मनुष्याला अधिकार दिलाय की नरकरणी करे तो नरका नारायण होय, एवढा अधिकार दिलाय. आपण सगळे या क्षेत्रातले जाणकार मंडळी, विद्वान मंडळी, भक्त मंडळी असे आहात. त्यामुळे तुमच्यासमोर फक्त मी एक विचार मांडलाय, बाकी ज्ञान सांगायचं इथं बसलो नाही मी. आपल्या सर्वांची भेट झाली आणि खरोखर मला खूप आनंद झाला. असे सत्संग वारंवार घडावेत, विद्वानांचे शब्द कानावर पडावेत, तेव्हा आपल्यातला ज्ञान दूर होतं. आणि ज्ञान कुठून घ्यावं याला मर्यादा नाही बरं का. विषादप्यमृतम ग्राह्य बालात अपि सुभाषितम. विषामध्ये अमृत मिसळलं असेल तर विषही घ्यावं, कारण त्यात अमृत मिसळलेलं आहे. आणि लहानाकडून जरी ज्ञान मिळत असेल, बालात अपि सुभाषितम, त्याकडून ज्ञान घ्यावं. पण प्रत्येकाकडे ज्ञान भरलेलं आहे. जे मला माहीत आहे ते त्यांना माहिती नसेल, तर त्यांना जे माहीत आहे ते मला माहिती नसेल. म्हणून ज्ञान पिपासू होणं हे अत्यंत महत्वाचं आहे. भगवंताची कृपा आपणा सदैव सर्व सदैव राहावी आणि परमात्मा सगळ्याचं कल्याण करो अशी प्रार्थना करतो. आणि काकांनी सांगितलं ते शब्द पालन केले आणि या ठिकाणी विराम देतो. काका माझे आदरणीय स्थान आहे, ते काही म्हणो, ते काही म्हणो बरं का.
आम्ही
माझा भागवत सांगतो ना, फक्त काका समोर असते, म्हणजे बाकीचे किती बसले त्याला माझं देणे घेणं नसतं. कारण श्रोता सुद्धा विचक्षण असावा असा नियम आहे. श्रोता जाणकार असावा. आणि माझ्या भागवताचं भूषण आमचे किशोर काका समोर बसतात. मी स्तुती करत नाही काका, स्तुती समजू नका. व्यक्तीची स्तुती तर आपल्यात नाही तर गुणा पूजा स्थानम गुणिषु लिंग जवयः, गुणांचं महत्व आहे. तसं काकामध्ये जे सद्गुण आहेत ते घेण्यासारखे आहेत. एवढा असून सुद्धा नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. असो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
जानकी जीवन स्मरण जय जय राम.